अवैध दारू वाहतुकीवर आक्रमक कारवाई करत कन्हान पोलिसांनी मोठा घात केलाय. तारसा चौकातून गहू हिवरा चौकाकडे बेकायदेशीरपणे बियर वाहतूक करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी रंगेहात पकडलाय. या कारवाईत लाखोचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार गुरुवारी संध्याकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास कन्हान पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एम एच चाळीस बी जे एकोणसत्तर बेचाळीस क्रमांकाच्या लाल रंगाच्या मारुती ब्रेझा कारमधून अवैधरित्या बियर वाहतूक केली जाते. अशा मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तात्काळ तारसा रोडवरील देशमुख किराणा दुकानासमोर नाकाबंदी केली. थोड्याच वेळात संशयित गाडी आल्यानंतर पोलिसांनी थांबण्याचा इशारा केलाय. वाहन चालकानं गाडी बाजूला घेतल्यानंतर पोलिसांनी त्याला विचारपूस केली असता त्यानं स्वतःचं नाव तरुण अरुण प्रसाद, वय वर्ष एकतीस, राहणार चणकापूर सावनेर असं सांगितलंय. गाडीची झडती घेतली असता मागील डिक्कीत शहाण्णव बिअरच्या बाटल्या भरलेल्या सहा खोके आढळून आल्या. अधिक चौकशीत आरोपीकडून दारू वाहतुकीचा कोणताही वैध परवाना नसल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून आरोपीस ताब्यात घेतलं असून शहाण्णव बिअर बाटल्या किंमत सोळा हजार चारशे चाळीस रुपये आणि मारुती ब्रेझा कार किंमत सात लाख रुपये असा एकूण सात लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी पोलीस नायब अमोल दिनकर नागरे यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हरीश सोनभद्रे, अमोल नागरे, अनिल जाधव, शैलेश वराडे, जीवन विघे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.